बातमी आहे पुण्यातून. पुण्यात बारचे परवाने तपासण्यास सुरुवात झाली आहे. महसूल विभागाकडून परवाना तपासणी करण्यास सुरुवात झालेली आहे. शहर आणि जिल्ह्यातील सर्व बारचे परवाने तपासणार आहेत. नियमबाह्य पब बारची यादी उत्पादन शुल्क विभाग देणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना यादी देऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. तर राज्य उत्पादन शुल्क विभागाने या कारवाईला सुरुवात केलेली आहे. Pune पोर्शे अपघातानंतर आता कारवाईला वेग आलेला आहे. अनेक घडामोडी पुण्यात घडताना दिसत आहेत. त्याचबरोबर पुण्यात जे बार आहेत त्यांचे परवाने तपासले जाणार आहेत. महसूल विभागाकडून परवाना तपासणी करण्यात येते. तर शहर आणि जिल्ह्यातील सर्व बारचे परवाने हे तपासले जाणार आहेत आणि अनधिकृत बार आणि पबवर कारवाई केली जाणार असल्याची माहिती मिळते. नियमबाह्य पब बारची यादी उत्पादन शुल्क विभाग देणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना यादी देऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. तर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाईला सुरुवात सुद्धा केल्याची माहिती समोर येते. पुण्यातलं पोर्शे अपघात प्रकरण आणि त्यानंतर पुण्यात घडामोडी सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर कारवाया सुरू झालेल्या आहेत. महानगरपालिका ही सतर्क झालेली आहे, ॲक्शन मोडवर आलेली आहे. जे पुण्यातले बार आणि पब आहेत त्यांचे परवाने तपासले जात आहेत. त्याचबरोबर जे जे अनधिकृत बार आणि पब आहेत त्यांच्यावर कारवाई सुद्धा सुरू झालेली आहे. पुण्यात आतापर्यंत या घटनेनंतर आतापर्यंत 2 बारवर कारवाई करण्यात आलेली आहे, पबवर कारवाई करण्यात आलेली आहे. तर पुण्यात बारचे परवाने तपासले जात आहेत. महसूल विभागाकडून परवाना तपासणी केली जाते. तर शहर आणि जिल्ह्यातील सर्व बारचे परवाने तपासले जात आहेत. तर नियमबाह्य पब बारची यादी उत्पादन शुल्क विभाग देणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना ही यादी देऊन कारवाई करण्याची मागणी केली जाते. राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाईला सुरुवात केलेली आहे. तर पुण्याचं एक प्रकरण आणि त्यानंतर पुण्यात घडामोडींना वेग आलेला आहे. तेही पोर्शे अपघात प्रकरणानंतर आता पुण्यात कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. महानगरपालिका आता सतर्क झालेली आहे, पोलीस प्रशासन सतर्क झालेलं आहे. जितकेही पब बार आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यास सुरुवात होतीये, कारण ते अनधिकृत आहेत. नियमावली जी राज्य सरकारने दिलेली आहे ती नियमावली डावलून जर कोणते पब बार सुरू आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. पुण्यात बारचे परवाने तपासले जात आहेत. त्याचबरोबर महसूल विभागाकडून परवाना तपासणी केली जाते. शहर आणि जिल्ह्यातील सर्व बारचे परवाने तपासले जात आहेत. तर आपण पुण्यातून बातमी पाहतोय. पुण्यात सध्या आता अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत.
जे नियमबाह्य पब बार आहेत त्याची यादी उत्पादन शुल्क विभाग देत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना यादी देऊन कारवाई करण्याची मागणी केली जाते. राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाईला सुरुवात सुद्धा तिथे केलेली आहे. तर पुण्याचं एक प्रकरण आणि त्यानंतर घडामोडींना वेग आलाय. पुण्यातलं पोर्शे अपघात प्रकरण ज्यात दोघांचा बळी गेला होता. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात बारचे परवाने तपासण्यास सुरुवात झालेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर पोर्शे अपघातानंतर Pune पोलीस सगळ्या पब आणि बार चालकांवरती सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करतायत आणि त्याचाच पुढचं पाऊल जे आहे ते राज्य उत्पादन शुल्काने टाकलेलं पाहायला मिळतंय.
जी
Pune शहर आणि Pune जिल्ह्यातील FL3 चे लायसन्स असणारे सगळे जे काही बार्स आहेत त्या बारवरती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करण्यासाठी Pune पोलीस सज्ज झालेले पाहायला मिळत आहेत.
जी
या सगळ्यांचे FL3 चे लायसन्स असतील, इतर परवाने असतील, हे सगळे परवाने तपासण्याचं काम सध्या राज्य उत्पादन शुल्कांनी हाती घेतलेलं पाहायला मिळते आणि यासाठी विविध भागांमध्ये विविध टीम ज्या आहेत त्या राज्य उत्पादन शुल्काने तयार केलेल्या पाहायला मिळत आहेत आणि याची यादी खूप मोठी आहे आणि या सगळ्यांचे परवाने तपासून यामध्ये जे काही नियम बाह्य आहेत किंवा कुठलेही नियम न पाळणारे आहेत किंवा ज्यांच्या परवानामध्ये त्रुटी आढळणार आहेत त्या सगळ्यांची यादी जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांना हे राज्य उत्पादन शुल्क देणार आहे आणि यांनी ती यादी दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून या सगळ्या बारवरती जी आहे ती कारवाई केली जाणार आहे.
जी जी
त्यामुळे नेमकी किती पबची बारची यादी जी आहे ती राज्य उत्पादन शुल्काकडून जिल्हाधिकाऱ्यांना दिली जाते इथून पुढच्या काळामध्ये आणि जिल्हाधिकारी त्याच्यावरती काय निर्णय घेतात पाहणं महत्त्वाचं असेल.
जी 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 रोहन, खरं तर पुण्यामधलं एक प्रकरण घडलं, तेही पोर्शे अपघात प्रकरण. त्यानंतर आता पुण्यात अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. जे अनधिकृत पब बार मालक आहेत त्यांचे धाबे दणाणलेले दिसतात, कारण आता महापालिका सतर्क झाली आहे, पोलीस प्रशासन सतर्क झालेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
निश्चितच प्रज्ञा, खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे ते लोकांमधून याबाबतची प्रतिक्रिया उमटत होती, राजकारण्यांकडून काही अर्थाने प्रतिक्रिया उमटत होती, परंतु मोठं असं पाऊल जे आहे ते प्रशासनाकडून उचललं जात नव्हतं.
जी
परंतु पोर्शे अपघातानंतर याची जी आहे ती किती मोठी आहे समोर आली आणि त्यामुळे जे ते मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या कारवाईला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या अपघातानंतर का होईना परंतु या सगळ्यांवरती कारवाई होतीये आणि जे अनधिकृतपणे अशा प्रकारचे बार चालवत आहेत, ज्यांचे लायसन्स परवाने संपलेले आहेत, लायसन्स त्रुटी आहेत, तरी देखील ते काही ना काहीतरी मॅनेज करून चालवतात, या सगळ्यांना जो आहे तो मोठा भुर्दंड बसेल.
जी जी जी
काही लोकांचे परवाने आतापर्यंत रद्द केलेले आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून असे परवाने जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये रद्द केले जाऊ शकतात, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती प्रशासनाची सध्या पाहायला मिळते.
जी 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 ठीक जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.